ही घटना जी आहे ती ढाक्यामध्ये घडलेली आहे आणि ढाक्यामध्ये Bangladesh चं जे फायटर जेट आहे FT BGI 7 नावाचं जे विमान आहे, हा फायटर जेट आहे, ते यावेळेस या शाळेवरती जे आहे ते कोसळलेलं आहे. आणि त्या ठिकाणी एक मोठं ज्यावेळेस प्लेन क्रॅश झालं त्या ठिकाणी तर एक मोठा ब्लास्ट जो आहे तो झालेला आहे आणि त्यावेळेस तिथे अनेक शाळकरी विद्यार्थ्यांचा मृत्यू झाल्याची भीती जी आहे ती स्थानिक मीडियाकडून जी आहे ती व्यक्त करण्यात येत आहे. Bangladesh चे जे स्थानिक मीडिया आहे त्याच्याकडून ही भीती जी आहे ती व्यक्त केली जात आहे. त्याचबरोबर संपूर्ण जो परिसर आहे तो आत्ताची जी माहिती मिळते त्या माहितीनुसार तो संपूर्ण परिसर सील करण्यात आलेला आहे आणि तात्काळ त्या ठिकाणी रेस्क्यू टीम जी आहे तिला पाचारण करण्यात आलेलं आहे. त्याचबरोबर तिथले स्थानिक जे लोक आहेत ते देखील तिथे मदतीसाठी हात जे आहे ते सरसावल्याचं आपल्याला दिसून येत आहे. आणि यावेळेस आपण पाहतोय की संपूर्ण जो परिसर आहे तिथून बचाव कार्य जे आहे ते सुरू झाल्याची माहिती जी आहे ती आता आपल्याला मिळते.
दरम्यान अपघात कोणत्या कारणामुळे झाला ह्याचं कारण समोर आलेलं आहे का? धन्यवाद धन्यवाद विशाल. आपण पाहू शकतोय की या ठिकाणी बचाव कार्य सुरू केलं जात आहे. स्थानिक माध्यमांकडून कळतंय मोठ्या प्रमाणात जीवितहानी झालेली असू शकते. हे विमान Bangladesh मध्ये कोसळलंय, हवाई दलाचं हे विमान होतं.
आता isakal.com आहे देशातील नंबर 1 ची मराठी न्यूज वेबसाईट. प्रत्येक अपडेटसाठी isakal.com ला नक्की भेट द्या.